श्री क्षेत्र पाली ही खंडोबा म्हाळसा यांची विवाहभूमी. साक्षात खंडोबा म्हाळसा येथे विवाहबद्ध झाले. जनश्रुतीनुसार म्हाळसा नेवासे येथील तिम्माशेठ वाण्याची कन्या. साक्षात पार्वतीनेच त्याची घरी जन्म घेतला. शंकराचे दृष्टांताप्रमाणे त्याने म्हाळसेचा व खंडोबाचा विवाह पाली येथे लावून दिला. म्हाळसा ही मोहिनीचे रूप धारण केलेली पार्वती असल्याचे मानले जाते. तारळी नदीच्या काठी वसलेला हा निसर्गरम्य गाव नेहमी भक्तांनी फुलेला असतो. आजही पौष महिन्यात खंडोबा म्हाळसा यांचा विवाह सोहळा येथे साजरा होतो. मुळात या गावाचे नाव राजापूर. येथे पालाई नावाची एक गवळण राहत होती. ती खंडोबाची निस्सीम भक्त होती. तिचे भक्तीमुळेच खंडोबा या ठिकाणी लिंग रूपाने प्रगट झाले असे मानले जाते. या पालाईचे नावामुळेच या गावाचे नाव बदलून पाल पाली असे झाले. या आवारातच उत्तर बाजूस मंदिराचे मुख्य कोटाचे प्रवेशद्वार दिसते. या दक्षिण द्वारातून आत गेले की लगेच पूर्व बाजूस एक गणेश प्रतिमा आहे, तर द्वाराचे पश्चिम ओवरीत हनुमान प्रतिमा आहे. ओवारीच्या एका खांबावर गणेश खंडो व महिपत खंडो पारगावकर यांचा इस 1772चा शिलालेख आहे. हे बांधकाम या काळी झाले असे दिसते. मंदिराचा संपूर्ण कोट चहूबाजूंनी ओवऱ्याने युक्त असून त्याची उंची सुमारे 20 फूट आहे. कोटाची पूर्व पश्चिम लांबी सुमारे 140 फूट व दक्षिण उत्तर लांबी 80 फूट आहे. कोटास दक्षिण, पूर्व, उत्तर असे दरवाजे आहेत. या कोटाचे बांधकाम जाधव, घोरपडे इत्यादी सरदारांनी केल्याची जनश्रुती आहे. कोटाचे पूर्व बाजूस दरवाजा आहे. हा जुना मुख्य दरवाजा. या दरवाजाचे बाह्य बाजूस दक्षिणेकडे एका चोथऱ्यावर पादुका आहेत. पूर्व दरवाजा अलीकडे खंडोबाचे अश्वारूढ शिल्प बसवले आहे. या दरवाजातून प्रवेश केला की उत्तर बाजूस एका मेघडंबरीत पश्चिमाभिमुख नंदी प्रतिमा दिसते. या नंदी मंडपीच्या पुढे शेजारी एक खंडोबाचे मंदिर आहे. मूर्ती बैठी व चतुर्मुख आहे. यापुढे दिसतो तो पूर्वाभिमुख मंदिराचा 16 खांबी मंडप. या मंडपाचे सर्व खांब पितळी पत्र्याने मढवलेले आहेत. त्यावर काही चित्रे काढलेली आहेत. येथील फरशीवर धनाजी बिन संताजी जाधव असा लेख आहे. मंडपाचे पश्चिमेस मुखमंडप असून या मंडपात दक्षिण बाजूस गणेश प्रतिमा आहे, तर उत्तर बाजूस एक छोटा दरवाजा आहे. मध्यभागी गर्भगृहाचा मुख्य दरवाजा आहे. येथील फरशीवर पडलोजी आबाबीन बावसेठी करदुई असा लेख आहे. गर्भगृहाच्या दरवाजाचे उंबऱ्यावर एक स्त्री मुखवटा असून हा पालाई गवळणीचा आहे. हिच्यामुळेच देव येथे आले, तिचे हे स्मारक. गर्भगृहात योनी असून त्यामध्ये खंडोबा व म्हाळसा यांची द्विलिंग आहेत. या लिंगापुढे तिवईच्या आधारे गादीवर मुखवटे ठेवून सजावट केलेली दिसते. या योनी मागे महिरप ठेवलेली आहे. तिचे पाठीमागे एक पितळी घोडेस्वाराची पत्नीसह मूर्ती आहे. ही खंडोबा म्हाळसा यांची असावी, पण ती हेगाडीची असल्याचे सांगतात. योनीच्या दक्षिण बाजूस उत्तराभिमुख देवळीत बानाईची मूर्ती स्थापन केलेली आहे.
मुख्य मंदिराचे मंडप व गाभाऱ्यावर शिखरे असून गर्भगृहाचे शिखर व मंदिराची उंची सुमारे 50 फूट आहे. या मंदिराच्या बांधकाम शैलीवरून हे मंदिर 13व्या शतकातील असावे असे अभ्यासकांचे मत आहे. मंदिराचे प्रदक्षिणा मार्गावर मुख्य मंदिराचे दक्षिण बाजूस मंदिरास खेटून एक मंडपी असून त्यामध्ये पंचलिंगाची स्थापना केलेली आहे. कोटाचे आतमध्ये नैऋत्या बाजूस एक पूर्वाभिमुख देवडी असून आतमध्ये एक उभ्या पुरुषाची प्रतिमा आहे. हिचे उजव्या अंगास अडोजी बिन कृष्णाजी सावंत असा लेख आहे. ही प्रतिमा ह्या व्यक्तीने स्थापन केली असावी. मंदिराच्या पाठभिंतीस एक पश्चिमाभिमुख मेघडंबरी असून त्यामध्ये भवानीची स्थापना केलेली आहे. हिला सिद्धवासिनी असेही म्हणतात. मुख्य मंदिराचे वायव्य बाजूस कोटाचे आतील बाजूस एक पूर्वाभिमुख देवडी असून ती मध्ये ओंकारेश्वर शिवलिंग आहे. यामागे विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्ती आहेत. मुख्य मंदिराचे उत्तर बाजूस दरवाजा असून तो आकाराने लहान आहे. या दरवाजातून बाहेरील बाजूस एक वापी आहे. मंदिराचे कोटापासून थोड्या अंतरावरून तारळी नदी वाहते. यात्रा उत्सवाचे वेळी नदीचा परिसर दुकाने, यात्रेकरू व वाघ्या मुरुळीच्या गायन वादनाने दुमदुमून जातो. पौष महिन्यात मृग नक्षत्रावर खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा संपन्न होतो. तारळी नदी व पालीचा परिसर भक्तांचे गर्दीने भरून जातो. अनेक वऱ्हाडी लग्नासाठी पालीस येतात. मध्यान्हादरम्यान खंडोबा मूर्तीचे मंदिरामधून विवाहासाठी प्रस्थान होते. हत्तीवरून देव लग्नासाठी पाली गावातून निघतात आणि हा शाही सोहळा पुढे जात असताना भंडाराचे उधळणीने सारा परिसर सुवर्णमय होऊन जातो. हळदीने पिवळे झालेले भक्त, हत्ती यांचे लोभस दृश्य केवळ अवर्णनीय. गावाचे पेठेतून मिरवून हा सोहळा तारळी नदी पार करून जाऊ लागतो. मावळतीकडे झुकलेला सूर्य आणि सुवर्णमय झालेला समूह केवळ सुवर्णच. नदीच्या पलीकडे कायमस्वरूपी दगडी बाहुले लग्नासाठी उभारण्यात आलेले आहे. दरवर्षी त्यावर मंडप उभारण्यात येतो. या मंडपात मिरवणूक पोहोचते आणि खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा संपन्न होतो. रात्री देवाची वरात निघते. ही वरात दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात पोहोचते. लग्नाचे पाचव्या दिवशी पाखाळणी करण्यात येते. यावेळेस भरणारी यात्रा सुमारे 15 दिवस चालते. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.